कधी मुलगी, कधी बहीण, पत्नी, कधी आई अशा अनेक भूमिका स्त्री निभावत असते. पण या भूमिका निभावताना कधी कधी ती स्वतःला गमावते. कधी आत्या, कधी मामा, कधी काका, कधी दादा असे अनेक नातेवाईक ती कमावते. पण या नात्यांच्या जाळ्यात कधी कधी ती स्वतःला मात्र हरवते. कधी आई, कधी बाबा, पती, कधी मुलगा, साऱ्यांच्या इच्छांमध्ये ती स्वतःचं मन रमवते. पण या सर्वांच्या इच्छांमध्ये कधी कधी ती स्वतःची स्वप्न विसरते. कधी मुलगी, कधी बहीण, पत्नी, कधी आई अशा अनेक भूमिका स्त्री निभावत असते. पण या भूमिका निभावताना कधी कधी स्वतःला मात्र ती गमावते, स्वतःला मात्र ती गमावते. नमस्कार सर्वांना, कशा आहात? स्वागत आहे तुमचं माझ्या ह्या छानशा चॅनलवरती. मैत्रिणींनो, सर्वात प्रथम आपल्या स्त्रींना वाटणारी गोष्ट म्हणजे ती भीती. कोणतीही गोष्ट काही करायची असेल तर आपण पतीवरती किंवा घरातल्या दुसऱ्या मंडळींवरती अवलंबून राहतो आणि कोणतीही गोष्ट जर करायची असेल तर त्याची मग आपल्याला भीती वाटते. जेव्हा आपल्याला ती प्रत्यक्षात उतरवायची असते तेव्हा आपल्याला मनात एक मोठा पोटात गोळा येतो आणि आपल्याला तिथे भीती वाटते. असं वाटतं, ही होईल का, हे होईल की नाही, मी करू शकेल की नाही, मला जमेल की नाही. आणि आपण कसं करतो, घरात राहून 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 सगळ्या गोष्टी आपण आयत्या भेटत जातात. आयत्या नाही म्हणता येणार, पण घरपोच भेटल्या जातात. आपण बाहेर जात नाही, हिंमत करत नाही आणि मग आपल्या मनात ते एक न्यूनगंड तयार होतं, भीती निर्माण होत असते आणि मग आपल्याला होतो त्रास. तर तो त्रास आपण कसा दूर करायचा, तर त्यासाठी आपण काय करायचं तेच आपण ह्या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. मैत्रिणींनो, जी गोष्ट तुम्हाला करायची आहे आणि तिची भीती वाटते तीच गोष्ट तुम्ही करा, मग भीतीचे मरण अटळ आहे. जर तुम्ही स्वतःलाच पूर्ण आत्मविश्वासाने आणि श्रद्धेने सांगितले की मी या भीतीवर कब्जा मिळवणारच आहे, तर तुम्ही तसे नक्कीच करू शकता आणि नक्कीच त्यावरती तुम्ही विजय मिळवाल.
भीतीच्या सूचनांवर भीतीविरोधी विचारांचा प्रतिहल्ला करा. जसे मी सुंदर गाणं गाते, मी शांत संतुलित आहे, असा विचार तुमच्यासाठी खूप छान आहे. पाण्याची भीती वाटत असेल तर पोहणे शिका. गाण्याची भीती वाटत असेल तर गाणं गायला शिका. डान्स करण्याची भीती वाटत असेल तर डान्स करा. पण स्वतःला तुम्ही मानसिकरित्या स्ट्रॉंग बनवा. कितीही झाले तरी भीतींपासून तुम्ही दूर राहा. मी ईश्वराला शोधले, त्याने माझी हाक ऐकली आणि मला माझ्या सगळ्या भयापासून मुक्त केले, असं तुम्ही स्वतःला म्हणायला पाहिजे. जर तुम्हाला लिफ्ट सारख्या अरुंद जागेची भीती वाटत असेल तर मानसिकरित्या लिफ्टमध्ये प्रवास करा व त्यावेळी लिफ्टच्या विविध भागांना व तिच्या कार्याला धन्यवाद द्या. तुमचं भय किती लवकर अदृश्य होते हे पाहून तुम्हाला सुद्धा आश्चर्य वाटेल. दोनच भय जन्मजात असतात, पडण्याचे भय आणि आवाजाचे भय. बाकीचे सगळे भय तुम्ही नंतर संपादित केलेले असतात, त्यांच्यापासून तुम्ही मुक्त व्हा. मैत्रिणींनो, तुम्हाला अपयशाची भीती वाटत असेल तर यशाकडे लक्ष द्या. आजाराला घाबरत असाल तर परिपूर्ण स्वास्थ्याचे चिंतन करा. अपघाताची भीतीने ग्रास्त असाल तर ईश्वराच्या मार्गदर्शनाचे आणि संरक्षणाचे मनन करा. मृत्यूची भीती वाटत असेल तर चिरंतन शाश्वत जीवनाचा विचार करा. ईश्वर म्हणजेच जीवन आणि सध्या तेच तुमचं जीवन आहे. तुम्हाला ज्या गोष्टींची भीती वाटते ते खरे अस्तित्वातच नसते, ते फक्त तुमच्या मनातील विचार असतात. विचार नेहमी चांगले पॉझिटिव्ह ठेवावे.
मग खा डॉली. अरे हा, तू कर. हा,
खार कतारी दत्ता पिंजर, खार कतारी दत्ता पिंजर, खार कतारी दत्ता पिंजर, खार कतारी दत्ता पिंजर, खार कतारी.
डॉली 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 आयो, डॉली आयो, डॉली आयो. हा, चल पाणी घाल, आपण पाणी घाल. हा घाल घाल, नो चीटिंग. आता घाल याला, आता आता आता. हा आता आता. अरे लस, अरे थांब थांब. खार कबूतर डोले डस्टर पिंजर, खार कबूतर डोले डस्टर पिंजर.